रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत. तर यामध्ये बघा, <clears throat> एकदम उत्कृष्ट पद्धतीने वारकरी फुगडीमध्ये जास्तीत जास्त जी लग्गी वापरल्या जाते, म्हणजे सरळ सरळ सांगणं नाचायला लावणारी जी लग्गी आहे, तर ती लग्गी कोणत्या पद्धतीने वाजवायची, तर ती मी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर त्याचा एक प्रकार आहे, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्याचं व्हेरिएशन आहे, तर ते कोणत्या पद्धतीने वाजवायचं तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर ते दोन्ही लग्ग्या मी तुम्हाला नंतर सांगतो. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, ती लग्गी सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कोणती आहे. तर स बऱ्याच जणांना म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के वादकांना ती लग्गी वाजवता येते, पण त्याचा प्रकार जो आहे तो यामध्ये मी नवीन आहे. तर सुरुवातीला दोन्ही वाजवून दाखवतो, म्हणजे जी लग्गी आहे ती मूळ आणि त्याचा प्रकारसुद्धा बघा. तर या पद्धतीने त्याचा प्रकार आहे. तर खूप भारदस्त असा साऊंडवरती वाजला जातो तो प्रकार. तर ते कोणत्या पद्धतीने आहे तर बघा, <clears throat> बऱ्याच वेळेला कोणी मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर त्यांच्याकरता सुद्धा. तर सुरुवातीची जी आपली लग्गी आहे धाती दहा धाती ता धाती दहा धाती ता, ही बऱ्याच जणांना वाजवता येते, तरी लाईट लाईट समजून सांगतो, नंतर प्रकार समजून सांगतो. बघा सुरुवातीला दहा चार मात्रेच लग्गी आहे, धा ती धा धा ती ता या पद्धतीने दहा चाटवर वाजवायचा आणि कोण मोकळा दहा ती किंवा मोकळा किंवा या पद्धतीने धा ती धा, परत धा ती ता या पद्धतीने धा ती धा ती. तर शेवटचा ता ज्यावेळेस वाजवतो त्यावेळेस या पद्धतीने वाजवायचं, म्हणजे त्याच्यात एक गोडवा तयार होईल. धा ती धा धा ती ता धा ती धा धा ती ता या पद्धतीने वाजल्या जाते. तर आता <clears throat> महत्त्वाचं म्हणजे त्याचं व्हेरिएशन. याच्यामध्ये भरपूर प्रकार पडतात. डबल हात सुद्धा आपल्याला वाजवता येतो, गुपकीवर सुद्धा वाजवता येतं. तर मी तुम्हाला नंतर दाखवतो. तर तर आता त्याचं व्हेरिएशन चार मात्रा, धेत्ती धेत धेत्ती तेत धेत्ती धेत धेत्ती तेत या पद्धतीने. तर वाजवायचं कसं बघा, धाती धा सारखंच आहे, फक्त हाताची थोडी टोनिंग चेंज करायची. तर बघा हात थोडा चेंज करावा लागतो याच्यामध्ये. तर धेत चाटवर चोपून वाजवायचा आणि एकूण मोकळा धेत या पद्धतीने, धेत ती या पद्धतीने, धेत ती, परत धेत धेत ती धेत या पद्धतीने, नंतर धेत ती तेत चोपून या पद्धतीने, धेत ती परत धेत, नंतर धेत ती, तर दुसरा जो ती आहे धेत ती या पद्धतीने धुमाच्या मध्यभागी वाजवायचा, एकूण मोकळा, शाईपुडीवर चोपून आणि धुमाच्या मध्यभागी या पद्धतीने, या पद्धतीने धेत ती धेत धेत ती, बघा ती परत तेत या पद्धतीने, धेत ती धेत धेत ती धेत धेत ती धेत धेत ती तेत या पद्धतीने वाजल्या जाते. तर आता एकपट दुप्पट सांगतो या पद्धतीने, पूर्ण बंद शाईपुडीवर. आणि त्याचे प्रकार सुद्धा धेती धेत धेती धेत धेती धेत धेती तेत या पद्धतीने. आणि दुसरा एक प्रकार तर याचे बघा प्रकार खूप सारे प्रकार आहेत याचे. तर यामध्ये <clears throat> महत्त्वाचा प्रकार जो आहे तर तो तुम्हाला सांगितलेला आहे आणि याचे भरपूर असे प्रकार आहेत. या पद्धतीने <clears throat> याचे प्रकार सुद्धा आहेत. तर खूप महत्त्वाचे दोन्ही लग्गी आहेत. तर बघा सुरुवातीची, दुसरी, या पद्धतीने वाजवायचं. तर यूट्यूबवरती व्हिडिओ मी टाकला तर त्यावरती सुद्धा कमेंट आली होती की याच्यावरती व्हिडिओ बनवा, तर त्या लग्गीकरता स्पेशल व्हिडिओ बनवला. तर आता बघा धुमाच्या साईडला कोणत्या पद्धतीने वाजवायचं ते थोडं सांगतो. तर बघा सुरुवातीला बघा धाती धाती धा धाती धा धाती धा, नंतर धाती धाती धा धाती धा, या पद्धतीने महत्वाची आपली लग्गी वाजवायची. धाती धा धाती धा या पद्धतीने आपण मूळ ठेका वाजवतो त्याचा. त्याच्यानंतर दुसरी, आणि याच्या अगोदर याच्यावर जर डबल हात वाजवायचा असला तर सरळ एक दोन एक दोन एक दोन या लग्गीसाठी खूप महत्वाचं आहे. तर बघा इकडून चालू ठेवायचं आणि इकडून या पद्धतीने डबल हात सुद्धा आपण याच्यामध्ये वाजवू शकतो. आणि त्यानंतर दुसरा त्याच्यामध्ये गुपकी. आता याला कणिक थोडी जास्त याच्यामुळे गुपकी नॉर्मल वाजणार नाही. बघा एक दोन एक दोन एक दोन या पद्धतीने चालू द्यायची. या पद्धतीने वाजवायची याच्यामध्ये. आणि दुसरी धेत्ती धेत धेत्ती तेत, परत धेत्ती धेत धेत्ती तेत.
या पद्धतीने वाजवायचे. तर खूप महत्त्वाचे सगळे बोल आहेत आणि याच्यावरती व्हिडिओ मी अगोदर बनवलेला आहे. कोणाला जर सापडत नसेल तर परत एक नवीन व्हिडिओ या टॉपिकवरती आपण बनवू. <clears throat> तर खूप महत्त्वाची लग्गी आहे, मूळ ठेका त्याचा धाती धा धाती ता आणि त्याचं व्हेरिएशन धेती धेत धेती धेत. तर खूप <clears throat> महत्त्वाचा आणि हाताच्या तयारी करता आणि ज्यांना पखवाजातलं काही कळत नाही अशा माणसाकरता सुद्धा हा बोल खूप उपयुक्त आहे. ज्यांना काही चक्रधार कळत नाही, मुखडा कळत नाही, सरपटी कळत नाही, पण ही लग्गी वाजवल्याच्या नंतर शंभर टक्के त्यांना आनंद होतोच. आणि वारकरी फुगडीमध्ये सर्वात जास्त या लग्गीचा वापर केला जातो. पावल्याकरता, फुगडीकरता जास्तीत जास्त. आणि विठ्ठल विठ्ठल भजन ज्यावेळेस चालू असते तर त्यावेळेसही या लग्गीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. पोवाडा खूप म्हणजे ही लग्गी जवळजवळ पंच्याण्णव टक्के वापरल्या जाते जास्तीत जास्त आणि प्रत्येक वादक ही लग्गी वाजवतोच. त्यामुळे खूप महत्त्वाची लग्गी आहे, याची चांगल्या चांगली प्रॅक्टिस करा आणि तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा, मीही आणखी चांगली प्रॅक्टिस करेन. मग त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की करा.